आज खऱ्या अर्थाने जो आपल्या राजूर प्रकल्प कार्यालयावर आदिवासी नृत्य व कलापथकांच्या न्याय हक्कासाठी जे धरणे आंदोलन आज इथं आपण आयोजित केलेलं आहे, खऱ्या अर्थाने पैठणकर साहेब, या आंदोलनाचं मूळ कारण जर तुम्ही बघितलं, इतकं जे काही कलाकार इथं उपस्थित आहे यांची मूळ व्यथा जर तुम्ही समजली तर ही एवढीच आहे की भगवान बिरसा मुंडा यांच्या दीडशेव्या जयंतीनिमित्त नागपूर या ठिकाणी जो काही राष्ट्रपतींच्या उपस्थितीमध्ये कार्यक्रम आयोजित करण्यात येणार होता त्यासाठी यांना संधी मिळाली नाही आणि जाणीवपूर्वक कुठंतरी कोणाच्या तरी दबावापायी पदाचा गैरवापर करून कोणीतरी तिथं चुकीच्या पद्धतीने आमच्या कलाकारांना डावलून राष्ट्रपतींसमोर तिथं त्यांची कला सादर करण्यासाठी गेले. शेवटी तेही देखील कलाकार आहे, आम्हाला त्यांच्या संदर्भात काही दुमत नाही, त्यांना संधी मिळाली, आनंद आहे. परंतु जर ह्या गोष्टीचं आज आपण जर बघितलं तर इथं उपस्थित प्रत्येक कलाकार हा काही जास्त शिकलेला कलाकार नाही आहे, सुशिक्षित कलाकार नाही आहे. आज ज्या ठिकाणी आम्ही आंदोलन करतोय हे आदिवासी प्रकल्प कार्यालय आहे. आम्हाला आत्तापर्यंत आनंद वाटायचा का इतकं मोठं कार्यालय आपल्या तालुक्यात आहे, किमान आपल्या आदिवासींना तरी डावललं जाणार नाही. एकीकडं ज्या कार्यालयामध्ये तुम्ही काम करतात या कार्यालयामध्ये जो काही निधी येतो आणि त्याच्यातनं सरकार जे काय आज इथं उपस्थित अधिकारी असेल तुम्हाला जे काही पगार देतात याच्यामधून एकच गोष्ट आहे का गोरगरीब आदिवासींना कुठंतरी तुम्ही दिशा दाखवावी, त्यांचे कामं मार्गी लावावे. आज आपण बघतोय दोन इथं समस्या निर्माण झालाय, जे बिरसा मुंडा कला संकलन आणि टी आर टी आय हे जे दोन गोष्टी आहे याच्यामुळं गैरसमज निर्माण झालेला आहे. आज ज्या वेळेस टी आर टी आय कोणची यादी तुमच्यापर्यंत पाठवत असेल ती जरी दहा तारखेला आली असेल, परंतु मला निश्चितपणे माहिती तुम्ही जरी आता एखादी गोष्ट नाकारली तुम्हाला या गोष्टीची कल्पना असेल. हा जो गुगल फॉर्म आलाय कोणी ना कोणीतरी तुमच्या कार्यालयामधल्या अधिकाऱ्याला टी आर टीने ती फॉर्मची लिंक दिली असेल. तुमचं काम आहे का तुम्ही प्रत्येक कला पथकापर्यंत तो गुगल फॉर्म देणं ते तुमचं कर्तव्य होतं, जे तुम्ही काही केलेलं नाहीये. राहिला विषय दुसरा, बिरसा मुंडा कला संकलन. आज इथं उपस्थित जेवढे पथक आहेत, घाटघरचे आहेत, उडदावण्याचे आहेत, लवळवाडीचे आहेत, शिंगणवाडीचे आहेत, पांजऱ्याचे आहेत, हेंगाड हेंगाड्याचे आहेत, या लोकांनी त्या लिंकवर तिथं त्यांचा व्हिडिओ अपलोड केला. तो व्हिडिओ अपलोड केल्यानंतर ह्या लोकांचं सिलेक्शन झालं, हे नाशिकला गेले. नाशिकला गेल्यानंतर तिथं त्या स्पर्धेमध्ये त्यांनी सहभाग घेतला, त्यांना तिथं पुरस्कार मिळाला.
आता आमचा दोन गोष्टींवर विश्वास होता, एक म्हणजे तुम्ही सगळे अधिकारी आणि दुसरे म्हणजे आमच्या समाजाचे आदिवासी सेवक. परंतु आदिवासी सेवकच आमचा भरमिष्ट निघाला. आज आमच्या जीवावर, सगळ्यांच्या जीवावर आज त्यांना आम्ही संधी दिली, परंतु त्या संधीचं त्यांनी काय केलं, जे काही मानधन याच्यातनं मिळणार असेल, जे काही पैसे याच्यातनं मिळणार असतील किंवा जे काही कलेला वाव याच्यातनं मिळणार होती, आज काय झालं, आज आमच्या लोकांची कला तिथं ना नागपूरला सादर झाली नाही. नागपूर नंतर यांना संधी होती दिल्लीला जाण्याची. आज आमच्या अकोला तालुक्यातील गोरगरीब आदिवासींची जर कला तिथं प्रस्तुत झाली असती तर निश्चितपणे आम्हाला खात्री आहे का यांची कला ही भारतामधली अव्वल नंबराची आहे. परंतु तुमच्या गैरकारभारामुळं किंवा जो काय आमचा आदिवासी सेवक असेल त्याच्या गैरकारभारामुळं ही गोष्ट इथं राहिलेली आहे, कमी पडलेली आहे. मला त्या दिवशी मी संपर्क केला, ते चंचल मॅडम कोणीतरी आहे, चंचल पाटील, त्यांनी देखील उडवाउडीचे उत्तरं दिलेत. आणि मी तुम्हाला जबाबदारीने सांगतो, याच्यामध्ये राजूर प्रकल्प कार्यालयाचा देखील दोष कुठंतरी आढळून येतोय. आज जर लोक म्हणतात का दरवर्षी मवेशीला कार्यक्रम होतो आणि एकच पथक जर तिथं दरवेळेस जर कला प्रस्तुत करणार असतील तर अहो आमच्या आदिवासी कलाकारांनी करायचं काय? पावसाळ्यामध्ये आम्ही भात शेती करतो, एरवी आम्ही लव पर्याय नाही आहे. या तालुक्यामधली परिस्थिती बघितलं तर हाताला रोजगार नाही. आम्ही कुठं तरी आळ्या फाट्याला जाऊन पोट भरतो आणि कुठं जर आम्हाला कलाकारांना जर एखादी संधी मिळाली तर तिथं काहीतरी मानधन घेऊन आमचे कलाकार दोन रुपये कमवायचं ते साधन असतं. आज साहेब तुमच्यावर बोट ठेवावं का त्या टी आर टीवर करावं आम्हाला माहीत नाहीये. आम्ही याच्या खोलात जाणार आहोत. आज इथं आंदोलन केलंय, ते पुणे कार्यालयाचं पत्र आम्ही बघितलं, इथं देखील आम्ही जाऊ पाठपुरावा करू. परंतु साहेब तुम्ही जर ह्या अकोला तालुक्यामध्ये राजूरमध्ये आदिवासी प्रकल्प कार्यालय ज्याला आपण म्हणतो तिथं जर तुम्ही आदिवासींना जर न्याय देणार नसतील तर साहेब या कार्यालयाचा उपयोग काय आहे? आज हे जे कलाकार आहेत यांची सुरुवात कशी झाली, याच्यामधल्या काही जणांनी सोनिया गांधींसमोर देखील कला प्रस्तुत केलेली आहे, असे कलाकार इथं उपलब्ध आहेत. आज आता तुम्हाला उत्तर नाही, तुमच्या शेजारचे जे कोणी अधिकारी आहे ते म्हणतात प्रोटोकॉल होता. अहो त्या सखाराम गांगडच्या पथकाने कोणता प्रोटोकॉल फॉलो केला, यांची कोणची सिक्युरिटी चेकिंग केली तुम्ही, याचं उत्तर देखील तुम्ही दिलं पाहिजे. चार दिवसापूर्वी आम्ही जर इथं आलो होतो तर तुम्ही पूर्णपणे का बरं चूक झाली ते तुम्ही शोधलं पाहिजे ना. टी आर टी I जर आदिवासी कलाकारांना इथून नागपूरला घेऊन जातोय, राजूर प्रकल्पाला कळवत नाही का काहीच? तुमच्यापर्यंत लिंक आली नाही का?
बिरसा मुंडा, भगवान बिरसा मुंडांचा दीडशेवा जर त्यांची जयंती तिथं साजरी होत असेल, याची तयारी काय पाच दिवसात झाली का? प्रत्येक कार्यालयामध्ये याचं पत्र आलं असेल, नोटीस आली असेल, कुठं जरी आपण कमी पडलो ही गोष्ट देखील तुम्ही स्वीकारली पाहिजे. राहिला विषय दुसरा, जे काय नोंदणी तुम्ही इथं करत असाल, जर इथं कोणी सत्ताधारी येऊन जर त्यांच्या कार्यकर्त्यांना जर आश्रय द्यायचं काम करत असेल तर आम्ही ते सहन करणार नाही. इथं जितके काय प्रकल्प अधिकारी आहेत, मी एकच विनंती करतो, हा तर फक्त आमच्या कलाकारांचा प्रश्न झाला. गाणे साहेब, दुसरी गोष्ट जी आहे का या राजूर प्रकल्पामधून वारंवार मी बोलत आलोय, मला आज मी अनेक वेळा तुम्हाला याच्याबद्दल बोललो देखील, खासदार साहेबांच्या देखील तिथं उपस्थितीत बोललो होतो. जे शबरीचे जे काय प्रकरण मंजूर झालेत, आम्हाला तुम्ही पुढच्या सात दिवसामध्ये आम्हाला त्यांच्या नावासकट सगळ्या गोष्टी द्यायच्यात. मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो, या राजूर प्रकल्पाच्या माध्यमातून हॉटेल व्यवसायासाठी पाच पाच लाख रुपये देण्यात आले. बरं, दिले कोणाला? ज्याला हॉटेल व्यवसायाचं काहीच कळत नाही त्यांना प्रकल्प तुम्ही त्यांना पाच पाच लाखाचे कर्ज दिलेत. आम्हाला प्रत्येक व्यक्तीचं नाव पाहिजे. तुम्ही इंटरव्ह्यू घेतले, तुमचे अधिकारी उपस्थित होते इंटरव्ह्यूला, तुम्ही काय शहानिशा केली, स्थळ पाहणी, स्पॉट पाहणी तुम्ही करायला गेले, त्या व्यक्तीचं हॉटेल देखील नसताना तुम्ही निकष कोणचे लावले आम्हाला ते देखील सांगा. जर एखादा व्यक्ती, मला एक गोष्ट सांगा, जर एखादा व्यक्ती एखादं हॉटेल चालवतोय, त्याला जर तुम्ही पाच लाखाचं कर्ज दिलं तर तो निश्चितपणे ते कर्ज फेड लवकर करेल. परंतु तुम्ही अशा लोकांना कर्ज दिलंय का ते कुठंतरी सत्ताधारी लोकांचे कार्यकर्ते आहेत. या शबरीच्या ज्या गाड्यात जे कर्ज मिळाले, मित्रांनो तुम्हाला सांगताना बच्चू दादा असे फोन जायचे का तो आमदाराचा कार्यकर्ता आहे का कोणाचा कार्यकर्ता आहे. मग तुम्ही जर पैठणकर साहेब असा जर निकष लावणार असाल तर निश्चितपणे आम्ही इथं चौकशी लावल्याशिवाय थांबणार नाही. मी पोलिसांची देखील, पवार साहेबांची दिलगिरी व्यक्त करतो. आमच्या आदिवासी बांधवांकडनं तुम्हाला निवेदन आलं नाही, परंतु साहेब आम्हाला काय इथं कुठं रस्ता रोको करायचा नव्हता, आम्हाला विचार फक्त जाब विचारायचं होतं. यांच्या वतीने मी दिलगिरी व्यक्त करतो. परंतु पैठणकर साहेबांना मी एकच विनंती करतो, इथून जाणाऱ्या ज्या काही स्कीम्स असतील याला काहीतरी निकष लावले पाहिजे. जर मला असंही कळालं इथे एक वेगळी साखळी तुमच्या आतमध्ये ऑफिसमध्ये ठराविक कार्यकर्ते इथं बसून सगळ्या स्कीमा मंजूर करून घेतात, कोणाच्या तरी एकट्याच्या सांगण्यावरनं सगळ्या स्कीमा दिल्या जातात. आजही देखील तुम्हाला सांगतो, या लोकसभा मतदारसंघाचे खासदार यांचा याच्यावर अंकुश पाहिजे. तुम्ही खासदार साहेबांना देखील बैठकीला बोलवत नाही, परंतु या तालुक्याच्या प्रतिनिधींना बोलून ते जे यादी फायनल करतील त्या यादींना जर लाभ मिळत असेल तर आमचा आदिवासी समाज असा शांत बसणार नाही. आज जर तुम्ही आमच्या पोटावर पाय द्यायचं काम जर करणार असाल तर आम्ही ते सहन करून घेणार नाही. आता आम्ही तुम्हाला एवढीच विनंती करतो का ती जी काही चंचल मॅडम आहे त्यांना आमच्या पुढं फोन लावावा, फोन स्पीकरवर टाकावा. जर टी आर टीच्या माध्यमातून या सखाराम गांगड आणि त्याचा भाऊ हा कोणचा बुवाजी, तीन तीन पथक, हा
त्यांची तीन दाखवले.
तीन दाखवले, त्याच्यात पैसे खाल्ले याचा अर्थ.
तसंच आहे मग.
पहिलं नाव आहे सखाराम ठका गांगड, कांबड नृत्य. मग बुवाजी ठका गांगड, त्यांचं आहे फुगडी नृत्य. आणि तीन नंबरला परत सखाराम ठका गांगड, त्यांचं आहे का?
एकाच वेळी तीन.
मला एक सांगा का या दोघांचे जर ते दोघं सख्खे भाऊ आहेत ना साहेब, सख्खे भाऊ आहेत,
तुम्ही प्रकल्प वारी करता का?
म्हणजे आमचा विरोध त्यांना नाही, ते देखील कलाकार आहे, परंतु यांचं काय?
नाही, आमचा विरोध नाही, पण
या गोष्टीचा आम्ही निषेध करतो आणि तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो, याची जर तुम्ही चौकशी केली नाही तर आम्ही शांत बसणार नाही. आम्हाला एकच गोष्ट तुम्हाला विचारायची, एक मिनिट एक मिनिट ऐका, दोन मिनिटं, अहो लय गफला, आपण जाऊ त्याच्यात.
त्यांचं भाडं कोणी दिलं?
तुम्ही आता त्या चंचल मॅडमला फोन लावावं, टी आर टी आयच्या माध्यमातनं गुगल फॉर्म किती तारखेला गेला, बरं जेव्हा कधी तो अपडेट झाला असेल, पब्लिश झाला असेल, लोकांमध्ये सर्क्युलेट झाला असेल, ती तारीख आम्हाला कळवावी. आणि प्रकल्प कार्यालयाला त्या फॉर्मची लिंक आली होती का नव्हती आली हे देखील तुम्ही त्यांना विचारावं. हे दोन प्रश्न विचारा, आम्ही इथून लगेच निघून जायला तयार आहे. आम्ही पुढची लढाई जी आमची आहे ती आम्ही टी आर टी आयच्या ऑफिस सोबत करू, तुमचा त्याच्यात काही दोष राहणार नाही. परंतु इथून पुढच्या योजना याला काहीतरी निकष लावा, तिथं सगळ्यांना सहभागी करून घ्या, सगळ्या पद्धतीने न्याय मिळाले पाहिजे. या ठिकाणी आदिवासी सेवक झाले म्हणून सगळाच न्याय एका व्यक्तीला द्यायचं आणि त्यांना न्याय दिल्यावर आमची सगळ्यांची भूक भागल अशातला काही प्रकार नाहीये. सगळ्यांना समान न्याय मिळाला पाहिजे ही देखील आमची विनंती आहे. आता आम्ही विनंती करतो तर ममता काय चंचल पाटील मॅडमला तुम्ही फोन लावावं आणि फोन स्पीकरवर टाकून आमचं आणि त्यांचं बोलणं तुम्ही करून द्यावं. धन्यवाद.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग, तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एक्कावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.